चला करूया थोडीशी मुगाचे अप्पे आणि डोसेसुद्धा करणार आहे. तर त्यासाठी आधी हे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. फक्त तांदूळ आहेत, रात्रभर ठेवून वाटून घेतलेले आहेत. आणि दोनच चमचे उडदाची डाळ घेतली, बाकी काहीच नाही. आणि हे मूग मोड आलेले, त्यात मिरची मिरची नव्हती म्हणून खरडा टाकला मिरचीचा. आणि ही आता कोथिंबीर टाकते आणि हे सर्व वाटून घेऊन मी ह्याच्यामध्ये टाकणार. चला आता हे वाटून घेऊया आपण. चला हे बघा मुगाचं किती मस्त बारीक वाटून घेतले. आता मी हे ह्यामध्ये मिक्स करते तांदळाच्या वाटणामध्ये मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये बघा सगळं मी मिश्रण केलंय ना, आणि हे मीठ घातलंय आणि मीठ घालून ना हलवून घ्यायचं पूर्ण आणि जरा पाच दहा मिनिटं ठेवून द्यायचं. पाच दहा मिनिटं, सोडा वगैरे काहीच नाही घे घालायचा, पाच दहा मिनिटं फक्त ठेवून द्यायचं. सोडा वगैरेची काहीच गरज नाही. अगदी हेल्दी मूग आहेत आणि कसं हे पचायला सुद्धा हलके असतात, म्हणजे लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात, आपण मोठे सुद्धा खाऊ शकतो. आणि मेन कसं पचायला हलके असल्यामुळे हां आपल्या घरातील कोणी ज्येष्ठ व्यक्ती असेल, आई असेल किंवा सासूबाई असतील तर त्यांना कसं ह्या वयामध्ये ना पचायला हलकं जेवण लागतं ना, तर जेवण किंवा नाश्ता काही, मग हे खूप हलकं आहे बघा, पचायला हलकं एकदम मूग. आणि त्यामुळे ना त्या पोटाच्या काही तक्रारी होत नाही आणि त्यामुळे आवडीने ती लोकं खातात. तर हे आता मी पाच दहा मिनटं झाकून ठेवते, ठीक आहे. बघा कोथिंबीर निवडली आता. आणि काय करायचं, एक कापड घ्यायचा, तो खाली टाकायचा आणि उरलेला कापड ना असा वरून हे करायचं बघा, निवडायची आणि मग अशी खालचा कापडच वरती घेऊन किंवा वरती मग नसेल पुरत तर दुसरा घ्यायचा किंवा खाली टिश्यू पेपर टाकायचा तरी चालेल. टिश्यू पेपर तर असतोच ना सगळ्यांच्या घरात. हे बघा अशी पंधरा नाही अगदी महिनाभर राहील. कोथिंबीर कशी जास्त काळ टिकेल, ही कोथिंबीरीची टीप आहे माझी. चला थोडंसं मिश्रण बाजूला काढून घेतलंय, मीठ टाकले, काही गरज नाही कांद्याची बघा, कारण मुगालाच एवढी टेस्ट आहे आणि मी मेन खरडा टाकलाय ना, हो, म्हटलं पाच दहा मिनटं ठेवीन. बघा सगळं भांडी आणि कपडे होईपर्यंत अर्धा तास झाला, अर्धा तास. आता अर्धा तासानंतर मी करायला घेतले आणि मी पॅन वगैरे माझ्याकडे नाही आहे, तर मी नेहमी लोखंडी तव्यावर करते. हे बघा, हा लोखंडी तवा आहे माझा भाकरीचा. मग ह्याच्यावरच मी नेहमी डोसे उत्तप्पे काय असेल ना तर ह्याच्यावरच करते. तर एकदा दाखवलेलं तुम्हाला डोसा करून, मग परत एकदा दाखवते, ठीक आहे. चला करूया आपण. आता आपण बघा लोखंडी तव्यावर मी नेहमी करते. तर बघूया आता. पहिला ना मी एक पहिला असतो ना तो जरा जाडाच टाकते, एकदम पातळ नाही टाकलाय. अरे आता झाकलाय बघा, पहिल्यांदाच करते पण तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. त्या दिवशीचा दाखवलाय हा बघा. पण कसं ते या तव्यावर ना काम निघतो, सहज निघतो, पण कधी कधी भाव खातात ना तवेच आपले नेहमीचे. पहिला आहे ना, पहिल्या वेळी जरा चपातीचा माहिती आहे ना आपली वास तर बघा खूप छान येतोय. तर बघूया झालाय का आपला. हे बघा, बघितलं का? पहिला पहिला म्हणतात ना देवाचा असतो. चला छान झालाय. हे बघा खरपूस. आणि बघा लावायला मी इथे ब्रश वगैरे काय घेत नाही, हे आपली जुनी पद्धत बरी आहे. बघा कांदा अर्धा कापायचा आणि तोच कांदा मग वापरताच येतो, नाही का. हे बघा झाकून ठेवूया. बघा होल वगैरे कशी पडली ते बघा. हे बघितलं का? ह्याचे आपण आप्पे करणार आहोत पण नंतर. ते व्हिडिओ बघितले ना की तुम्ही आधी लाईक करत जा, लाईक करायला विसरता. निघाला ना, हे बघा, बघितलं किती खरपूस छान भाजलाय ना. आणि सॉरी पौष्टिक आपला मुगाचा, ठीक आहे. हे घ्या झाला आपला. हे बघा झाला, बघितलं कसं होल वगैरे पडले, छान आहे ना. हे बघा एकदा तवा गरम झाला ना, हे बघा बघितलं. पहिल्या वेळीच फक्त नाटक करतो तवा आपला, नाही तर मग पटापट उलटतात. कसं खरपूस, वाव मस्त ना. टेस्ट बघाल ना तर एवढी भारी लागते ना, तुम्ही म्हणाल वाव. त्या साईडला टाकला तर तो, आणि त्याची वाफ जाते ना तोपर्यंत हे बघा इकडे टाकायचं वाफ जायला, आणि नंतर दुसरा टाकायच्या वेळी तो मग तिकडे टाकायचा. आणि ना नेहमी डोसा वगैरे काय करत असो ना, डोसा किंवा इडली इडली किंवा आप्पे असं करायचं असेल ना, हे बघा असा खोलगट चमचा घ्यायचा. आपल्या ह्याला डाव म्हणतात बघा, ह्याला डाव म्हणतात ना, तर हाच चमचा घ्यायचा, म्हणजे वाटी घेण्याचा काही प्रश्न नाही येत, कळलं का. मुगाचे घावणे झाले तर आपण आता साहेबांना नेऊन देऊया, ठीक आहे. चटणी बरोबर चटणी करून ठेवले खोबऱ्याची.
कोल्हापुरी खरड्याची रेसिपी सुद्धा मी दाखवले बघा. हे आपली मुगाची घावणे, चटणी आणि खरडा साहेबांना देऊया. साहेब मी आले. साहेब हे बघा आले मी. बघा चमचे पाहिजे होता, चमचे विसरले मी.
हम्म.
दोन डोसे बस का?
बस बस एवढं दिलं भरपूर झालं.
हा, कारण तुम्ही काय माहितीये जेवायला मग उशीर करता, पोट भरलं की जेवत नाही लवकर, म्हणून मग त्यांना दोनच दि खरडा सुद्धा दिले.
मग हे काय आणलंय?
हा काय मस्त झालंय,
मस्त आलं याला काय जायला मिळणार नाही डोसा.
खा खाऊन तरी सांगा ना.
सगळं सगळं लक्ष दिसतंय काय दिसतंय.
हम्म एक चला बघा.
मस्त झालं.
हा मग आणि मुगाचा एकदम हलका फुलका आहार, छान आहे.
अरे कोण एवढं गरम का आणला? हा आई ग.
गरम आत्ताच काढून आणलंय.
उह, बघा कसे वाफ निघताय.
हम्म खा पटकन.
चला वाव, हे चटणी मस्त करते माझी बायको.
हा
हे तुमची काकू आहे ना, मस्त चटणी करते, या एकदा खायला. आणि आमचं ठेचा लातूरचा, मराठवाड्याचा ठेचा.
खरडा, हो आमचा कोल्हापूरचा खरडा आहे हो तो.
हा तो तुमचा.
चला मंडळी, आनंदी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सांगा मंडळींना, आपल्या फ्रेंड्सला जायचं असेल ना हा तर विचारा आम्हाला.
आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या काही शंका असतील आवर्जून कमेंट पण.
हा आवर्जून कमेंट करा काय विचारायचं असेल तर. आणि स्वस्त राहा, मस्त राहा आणि पण चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हम्म.
एकदम पौष्टिक डोसा आहे बघा. चला साहेब, चला बाय, पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
मस्त, बाय बाय बाय.
बाय.